नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, खानदेशात उन्हाळ मूंग पेरणीस पसंती. त्यानंतरची बातमी आहे, यंदा आंबा भाव खाणार, 5 डझन आंब्याला तब्बल 25,000 रुपयाचा सौदा. त्यानंतरची बातमी आहे, जनाईच्या पाण्यासाठी शेतकऱ्यांचे उपोषण, उपमुख्यमंत्र्यांचं 30 जानेवारीला बैठकीचं आश्वासन. त्यानंतरची बातमी आहे, आवक मंदावल्याने गव्हाला मिळणार चांगला भाव. त्यानंतरची बातमी आहे, 3 दिवसात कांद्याने वांदा केला, कांदा आला फक्त 1 रुपये प्रति किलोवर. त्यानंतरची बातमी आहे, भामट्या लोकांमुळेच शेतकरी विरोधी भूमी अधिग्रहण कायदा समन, राजू शेट्टी. त्यानंतरची बातमी आहे, सरकारचा नाकारतेपणा, अप्पर वर्धा धरणग्रस्त शेतकऱ्यांची उपोषण मंडपातच आत्महत्या. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत 110 टन बेदानाची आवक, मुहूर्ताच्या सौद्याला उच्चांकी दर. त्यानंतरची बातमी आहे, जास्त थंडीचा फळबागेवर होणारा परिणाम. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची मोठी भेट, यंदा बळीराजाचाही होणार सन्मान, देशातील 5 शेतकऱ्यांना मिळणार पद्मश्री पुरस्कार. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.